श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींचा आज मी तुम्हाला जो एक गुप्त मंत्र सांगतोय, दारिद्र्य संपवणारा, गरिबी संपवणारा, तुमचे जे वाईट दिवस आहेत, वाईट काळ आहे तो संपवणारा आणि सोबतच सुखाचे दिवस, समृद्धीचे दिवस, आनंदाचे दिवस आणि संपन्नतेचे दिवस आणणारा हा जो मंत्र आहे, हा एक चमत्कारिक मंत्र आहे, जो तुमच्या आयुष्यातील सगळं दारिद्र्य, तुमची गरिबी आणि इडापिडा ही जाळून भस्म करेल. हा मंत्र आहे स्वामींच्या कृपेचा वज्र, जो तुमच्या संकटांना एका झटक्यामध्ये दूर पळवतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीकधी असं वाटतं की सगळं अंधारात बुडालंय, जिथं पाहावं तिथं सगळ्या अडचणीच आहेत. पैशाची चणचण, कर्जाचा डोंगर, घरात कलह, मनात चिंता, बाहेर जावं देणे करी, कुणाला काय सांगावं सांगता येत नाही. अनंत अडचणी असतात, अनंत प्रश्न असतात, अनंत समस्या असतात. पण स्वामी समर्थांचा हा जो मंत्र आहे, हा मंत्र तुमच्या आयुष्यामधील सगळं दारिद्र्य, सगळी गरिबी उद्ध्वस्त करून टाकतो. हा मंत्र जपायला नुसती सुरुवात केली तरीसुद्धा स्वामींची कृपा तुमच्या आयुष्यामध्ये सूर्यप्रकाशासारखी पसरते. गरिबी ती तर पळूनच जाते, कर्ज हळूहळू संपायला लागतं, घरातील इडापिडा स्वामी ती फुंकून उडवून देतात. हा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धीचा झरा व्हायला लावतो. ज्या ठिकाणी पैसा, सुख, समाधान, ऐश्वर्य, संपन्नता आणि शांती यांचा तुटवडा कधीच राहत नाही. मित्रांनो, हा मंत्र जपताना स्वामी तुमच्या मनात विश्वासाचा दीप लावतात. जणू स्वामी सांगतात, भ्यायचं नाही, घाबरू नकोस, तुझी सगळी संकटं मी दूर करतो. मित्रांनो, हा मंत्र फक्त शब्द नाहीत, हा आहे स्वामींच्या आशीर्वादाचा महासागर. रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेवढाही शक्य होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा. 11 वेळा, 21 वेळा, 41 वेळा, एक माळ, 5 मिनिट, 10 मिनिट, जेही तुम्हाला शक्य होईल तसा तुम्ही हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा.
डोळे शांतपणे बंद करून शांत निवांत जागी बसा, स्वामींच्या मूर्तींचं स्मरण करा आणि या मंत्राच्या ताकदीने तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य पळवून लावण्याचा प्रयत्न करा. कारण का या मंत्राच्या जपामध्ये ताकद आहे आणि कितीही मोठं संकट, समस्या, प्रश्न असू द्या, ते पळालीच पाहिजेत. मग त्यामध्ये आर्थिक संकट असतील, कोणाच्या नोकरीतले अडथळे असतील, घरातील वेगवेगळ्या प्रकारच्या चिंता असतील, अनेक प्रश्न असतील, समस्या असतील, एक नाही अनेक. आणि या सगळ्या गोष्टी स्वामींच्या या मंत्रापुढे कधीच टिकत नाहीत. स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धीचा दरवाजा उघडतात आणि तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातात. मित्रांनो, हा मंत्र जपताना तुमच्या मनात अटल विश्वास ठेवा, स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवा, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यातून गरिबी कायमची हद्दपार करा, इडापिडा कायमची नष्ट करा आणि सुखसमृद्धी तुमच्या दारात येऊन नक्कीच थांबेल. तर मित्रांनो, स्वामींचा हा शक्तिशाली दिव्य असा मंत्र जो आहे हा मंत्र नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. हा एक गुप्त मंत्र आहे आणि या मंत्रामुळं तुमचं दारिद्र्य, तुमची गरिबी दूर होऊ शकते. तर पुढील काही मिनिटे आपणही या मंत्राचा जप करूया.
ओम श्री स्वामी दारिद्र्यहारकाय नमः. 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 ओम श्री स्वामी दारिद्र्यहारकाय नमः। ॐ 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 श्री स्वामी दारिद्र्यहारकाय नमः।